हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याची ई केवायसी याबद्दल अनेक प्रश्न लाडक्या बहिणींच्या मनामध्ये उपस्थित झालेले आहेत, संभ्रम निर्माण झालेला आहे. आणि स्वतः आदिती तटकरेंनी गेल्या चार दिवसाच्या अगोदर अपडेट दिलेली होती की जी ज्या बहिणींकडे पती नाही आहे, ज्या बहिणींकडे वडील नाही आहे, ज्या बहिणी अनाथ आहेत त्यांच्यासाठी अपलोडचं ऑप्शन देणार आहे. आणि आज जर तुम्ही बघितलं असेल तर सतरा नोव्हेंबर सतरा नोव्हेंबर उद्याला शेवटची तारीख आहे अठरा नोव्हेंबर. जी प्रक्रिया अठरा सप्टेंबर पासून तर अठरा नोव्हेंबर पर्यंत होती, दोन महिने संपलेले आहेत आणि तरी सुद्धा आदितीताई स्वतः एक महिला असून माझ्या लाडक्या बहिणींचे प्रॉब्लेम त्यांनी सोडवलेले नाही आहेत. तिकडे अजितदादा पवार बघतो, तिथे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री बघतो, तिकडे पार साहेब बघतो, काय बघतो, इतका सगळा घोटाळा महाराष्ट्रामध्ये होत आहे आणि तरी सुद्धा या सामान्य जनतेला, सामान्य बहिणीला या ई केवायसी मध्ये पात्र असून सुद्धा या लाडक्या बहीण योजनेचा लाभ भेटणार की नाही याबद्दल अनेक प्रश्न आता तुमच्या मनामध्ये सुद्धा उपस्थित झाले असेल आणि माझ्या मनामध्ये सुद्धा उपस्थित झाले आहे. तर या आदितीताई स्वतः एक महिला असून लाडक्या बहिणींचे प्रॉब्लेम कधी समजणार आहे, त्यांना कधी अपडेट देणार आहे, सोबतच ई केवायसी ची मुदतवाढबद्दल त्यांनी काही वाक्य दिलेलं नाही आहे. ज्या बहिणींकडे मोबाईल नंबर नाही आहे, ज्या बहिणीचा आधारशी मोबाईल लिंक रजिस्टर्ड नाही आहे, ज्या बहिणींचं पात्र यादीमध्ये नाव नाही आहे, ज्या बहिणींना ओटीपी येत नाही आहे, ज्या बहिणींकडे सर्टिफिकेट नाही आहे, त्यांच्याबद्दल कधी बोलणार आहे, त्यांच्याबद्दल सरकार कधी आवाज उठवणार आहे? कारण तुम्ही स्वतः एक आदितीताई महिला आहेत आणि महिलांचे प्रॉब्लेम जर तुम्ही समजू शकत नाही तर हे वरची जे बसलेले सगळे चोर ते तर कधीच करणार नाही. आणि याच्यामध्ये जर आवाज उठवला तर लाडक्या बहिणींनो तुम्हाला सांगतोय, जर आपण आवाज उठवला नाही तर भयंकर इश्यू होऊ शकतात. सर्वसामान्य जनतेचे पैसे इथे पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर ते खाऊ शकतात. तर तुम्ही विचार करा, हा जो तुमचा पैसा आहे आणि तुम्हालाच देण्यापासून आता वंचित ठेवलं जात आहे, तर तुमच्या नेमक्या प्रतिक्रिया काय, तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा लाडक्या बहिणींनो. कारण तुम्ही आता जर नाही बोललात, हे सरकार ढोंगीपणाचं नाटक करत आहे आणि तुम्हाला एकत्र येणं गरजेचं आहे. जर आपण एकत्र आलो नाही लाडक्या बहिणींनो तर सरकार होऊ शकतं, it might be possible, तुम्हाला अपात्र ठरू शकतो. जसं जून जुलै महिन्यामध्ये, ऑगस्ट महिन्यामध्ये सव्वीस लाख बहिणींना अपात्र ठरवलं होतं, असा तुमचाही नंबर लागू शकतो. भलेही तुमची ई केवायसी झाली असेल किंवा नसेल झाली तरी सुद्धा तुम्ही व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवावं हीच माझी मागणी आहे आणि हीच माझी तुमच्याकडे रिक्वेस्ट सुद्धा आहे. तर लाडक्या बहिणींनो, अपडेट अजूनही आली नाही आहे, काय आहे ही न्यूज सगळं मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो आणि विथ प्रूफ दाखवणार आहे. बघा, चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा लाडक्या बहिणींनो, सकाळ न्यूज पेपरची बातमी आहे. लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजनेचे पैसे थांबू नयेत म्हणून अठरा नोव्हेंबरची डेडलाईन दिलेली आहे. बघा, अठरा नोव्हेंबरची डेडलाईन आहे, शेवटचा दिवस आहे लाडक्या बहिणींनो. आणि तुम्ही विचार करा, अजूनही सरकारने अपडेट आणलेलं नाहीये, वेबसाईट चालत नाहीये, काही बहिणींना ओटीपी जात नाहीये, काही बहिणीचं पात्र यादीमध्ये नाव नाही आहे, काही बहिणींकडे मोबाईल नाही आहे, त्यांच्या पतीकडे मोबाईल नाही आहे, सर्टिफिकेटचं ऑप्शन अजून नाही. तर मग करायचं तर काय करायचं? आणि करोडो बहिणींची अजूनही ई केवायसी रखडलेली आहे. काही बहिणी तर या भीतीपायी ई केवायसी करत नाही आहे की त्यांना असं वाटतं की ई केवायसी केल्यानंतर आपला लाभ बंद होईल. तर अशा बहिणींना सांगायचं आहे, जर तुम्ही ई केवायसी करणार नाही तर तुमचा लाभ बंद होणार म्हणजे होणार. बघा लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थ्यांनी अठरा नोव्हेंबर पूर्वी, इथे शब्द आहे अठरा नोव्हेंबर पूर्वी, म्हणजे उद्याचा सातची तारीख आहे, सतरा तारीख, बरोबर, सतरा तारखेला तुम्हाला तुमची ई केवायसी पूर्ण करणे अनिवार्य असल्याचे प्रशासनाने सांगितलेले आहे. न्यूज पेपरची गोष्ट तुम्हाला प्रूफ सहित दाखवत आहे. तांत्रिक अडचणीमुळे अनेक महिलांना लाभ मिळण्यात अडथळा येत आहे आणि जर हे असंच सुरू राहिलं तर लाडक्या बहिणींना तुम्हाला पैसेच भेटणार नाही. म्हणून महाराष्ट्रातील तमाम बहिणींनी या व्हिडिओला पाहावं आणि सरकारसमोर आवाज उठवावा. लाडक्या बहिणींनो, मी तर म्हणतो या व्हिडिओला तुम्ही स्वतःचा स्टेटस ठेवा, तुमच्या फेसबुकला, तुमच्या इंस्टाग्रामला, प्रत्येक ग्रुपमध्ये शेअर करा आणि सांगा की या व्हिडिओला बघा आणि तुमचा आवाज बुलंद करा, नाहीतर हे सरकार पूर्ण ढोंगी सरकार आहे. मी या ठिकाणी म्हणतोय लाडक्या बहिणींनो, शासनाच्या महत्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे दरमहा मिळणारा आर्थिक लाभ सातत्याने सुरू ठेवण्यासाठी पात्र महिलांना अठरा नोव्हेंबर पूर्वी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करणे बंधनकारक करण्यात आले आहे. बघा शब्द बघा, बंधनकारक, पूर्ण करणे कंपल्सरी आहे. महिला व बाल विकास विभागातर्फे सर्व लाभार्थ्यांना काय प्रक्रिया पूर्ण करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. डेडलाईन चुकवल्यास थेट लाभ थांबणार असा इशारा प्रशासनाकडून करण्यात आलेला आहे. म्हणजे काय, तुमची जर ई केवायसी झाली नाही तर तुमचा लाभ या ठिकाणी थांबणार म्हणजे थांबणार. म्हणून महाराष्ट्रातील सगळ्याच बहिणींना मी पुन्हा रिक्वेस्ट करतो की तुमची ई केवायसी झाली की नाही तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. ज्या बहिणींची झाली नाही आहे त्यांच्याकडे सगळेच अवेलेबल आहे, त्यांनी लवकरात लवकर ई केवायसी करा. प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार अनेक पात्र महिलांनी अद्यापही ई केवायसी प्रक्रिया पूर्ण केलेली नाही आहे. कशाच करणार, त्यांचे इश्यू आहे ना, तुम्ही ते इश्यू सॉल्व्ह करा. आदितीताई स्वतः महिला आहे, स्वतः महिला, आणि त्यांनी सुद्धा या महिलांचे प्रॉब्लेम अजूनही समजून घेतलेले नाही आहे. तर हे चोरं बसलेले जे भाऊ आहे, बरोबर, तर हे चोरं माझ्या लाडक्या बहिणींचे मुद्दे समजून घेतील का, हा प्रश्न आता लाडक्या बहिणींच्या मनामध्ये पोहोचलेला आहे. आणि आता लाडक्या बहिणी एकट्या एकट्या नाही आहेत, लाडक्या बहिणी आता एकत्र येणार आहे आणि सरकारला दाखवणार आहे की त्यांची क्षमता काय, त्यांची ताकद काय. यामुळे लाभार्थ्यांच्या खात्यात पुढील अनुदानाचे वितरण थांबू नये यासाठी अठरा नोव्हेंबर ही अंतिम मुदत निश्चित करण्यात आली आहे. ई केवायसी पूर्ण न केल्यास लाभ बंद होईल असे सांगण्यात आलेले आहे. म्हणून लाडक्या बहिणींनो तुम्ही ई केवायसी कंप्लीट करा. महिलांसमोर संकट, योजनेत पारदर्शकता आणण्यासाठी आणि उत्पन्नाची पडताळणी करण्यासाठी ई केवायसी प्रक्रियेत पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक देणे अनिवार्य केले आहे. त्यामुळे वडिलांचे वडील हयात नाहीत किंवा पतीचे निधन झाले आहे, तसेच घटस्फोट महिला आहेत त्यांच्यासमोर मोठे संकट उभे राहिलेले आहेत. अशा बहिणींसाठी अपलोडचं ऑप्शन दिलेलं आहे, बरोबर, पण अजूनही काय म्हणतो वेबसाईट अपलोड झालेली नाही आहे. तिकडे जे घोटाळे होत आहे, बरोबर, हा घोटाळा तो घोटाळा, तर मी सगळे घोटाळे काढणार नाही, पण तुम्हीच विचार करा लाडक्या बहिणींनो, मग तिकडे एवढे घोटाळे होत आहे तर हे अपलोड करण्याचं ऑप्शनला पाच दिवस लागते, दोन महिने लागते. मी स्वतः I T engineer आहे लाडक्या बहिणींनो, मी स्वतः I T engineer आहे. तुम्ही दोन हजार चौदाचा S S G M C Shegaon या ठिकाणी माझं I information technology झालं. त्याच्यानंतर भलेही मी या सेक्टरमध्ये काम करत नाही आहे, मी प्रोफेसर आहे, मी upsc mpsc ला शिकवतो, पण मला सगळंच माहिती आहे. हे सरकार ढोंगीपणाचं नाटक करत आहे की त्यांना लाडक्या बहिणींना अपात्र ठरवायचं आहे का, जसं जून जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये केलं. हा प्रश्न माझ्या मनामध्ये आता उपस्थित झालेला आहे. त्यानंतर प्रणालीत नाव अपडेट न झाल्यामुळे अशा महिलांचा हक्क थांबवण्याची भीती निर्माण झाली आहे. अनेक ठिकाणी त्यांची ई केवायसी प्रक्रिया अडथळा येत असल्याचे आढळून आलेले आहेत. पात्र असूनही ई केवायसी मुळे लाभ थांबणार असल्याने असल्याने लाभार्थ्यांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. या लाडक्या बहिणी तर सगळ्या निकषामध्ये बसतात, त्यांचं इन्कम अडीच लाखाच्या खाली आहे, I T R file करत नाही, तर इकडे जर ह्या सरकारमध्ये बसणारे लोक पाचशेच्या स्टॅम्पवर, पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर किती किती करोडाच्या प्रॉपर्टी घेतात, कोणी तर पंधरा एकर शेतीवर शंभर करोड लोन घेते आणि माझ्या सर्वसामान्य बहिणींना आणि शेतकऱ्यांना काहीच भेटत नाही, बरोबर. तुम्ही सुद्धा आवाज उठवणं गरजेचं आहे. लाडक्या बहिणींनो, महाराष्ट्रातील तमाम जनतेपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, जेणेकरून आपल्याला लाडक्या बहिणींच्या हक्कासाठी जी मागणी आपण करतोय ती योग्य पद्धतीने व्हायला पाहिजे. प्रशासनाने तातडीने संकेतस्थळी अडचणी अडचण दूर करावी, तसेच गरजू महिलांसाठी ई केवायसी सोपा पर्याय उपलब्ध करून अशी अपेक्षा केली जात आहे. पण अजूनही सरकार झोपलेलं आहे, झोपेचं नाटक करत आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही जागू जागा होणं अत्यंत गरजेचं आहे. संकेतस्थळ चालेना, जे वेबसाईट आहे तीच काम करत नाहीये. ज्या बहिणींकडे डॉक्युमेंट्स आहेत त्यांचं ठीक आहे, ते अपलोड करतीलच, पण ज्या बहिणींकडे डॉक्युमेंटच नाही आहे, ज्यांचा आधार लिंक नाही आहे, ज्या पतींचा आधार लिंक नाही आहे, सोबतच त्यांचं पात्र यादीमध्ये नाव नाही आहे, त्यांना ओटीपी येत नाही आहे, ज्या बहिणींकडे सर्टिफिकेट नाही आहे, त्यांनी काय करावं? सरकारने याबद्दल उत्तर द्यावं. आदितीताई, तुम्ही स्वतः एक महिला आहे, तर तुम्ही या माझ्या बहिणींचा इश्यू समजू शकत नाही आहे तर कोण समजणार? तुम्हीच विचार करा, तुम्हीच विचार करा. ई केवायसीसाठी लाभार्थ्यांना संकेतस्थळाचा वापर करणे किंवा जवळच्या बरोबर सेंद्रकीतून जाणे आवश्यक आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून संकेतस्थळ व्यवस्थितपणे काम करत नसल्यामुळे अनेक लाडक्या बहिणींना मनस्ताप सहन करावा लागत आहे. दररोज लाईनमध्ये उभं राहणं, त्याच्यानंतर जर तुम्ही बघितलं असेल पैसे देणं होत नाही आहे, केवायसी होत नसेल, सेतू केंद्रात पोहोचणाऱ्या महिलांना माघारी परतावे लागत आहे. त्यांच्या डेलीची जी रोजीरोटी आहे ती सुद्धा त्यांना भेटत नाही आहे. जिल्ह्यातील लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी योजनेतून एकूण पात्र पाच लाख तेवीस हजार दोनशे सातशे ब्याऐंशी महिला लाभार्थी आहेत. या धुळे जिल्ह्यातील दोन लाख तीन हजार चारशे शहाऐंशी आणि साक्री तालुक्यातील या सगळ्या धुळे जिल्ह्यातील माहिती आहे. त्याचबरोबर जर तुम्ही बघितलं असेल सर्व लाभार्थी दोन कोटी एकसष्ट लाख इतक्या लाभार्थी होत्या आणि पात्र लाभार्थी होत्या दोन कोटी पस्तीस लाख आणि याच्यापैकी एक कोटी तीस लाख बहिणींची ई केवायसी कंप्लीट झालेली आहे असं वृत्तपत्र माध्यमांमध्ये चर्चा आहे आणि बाकीच्या बहिणींना अजूनही लाभ म्हणजे ई केवायसी झालेली नाही. आणि त्याच्यानंतर जी महत्त्वाची न्यूज आहे, आधार कार्ड मोबाईल लिंकसाठी लाडक्या बहिणींचा आधार केंद्रासमोर काय सकाळी सहा पासून हजेरी. मुख्यमंत्री लाडकी बहीण ई केवायसी सुरू करण्यासाठी आता बंधनकारक आहे म्हणून लिंक करण्यासाठी गर्दी आहे. ज्यानंतर ज्या बहिणींचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले आहे पण ज्या बहिणींकडे मोबाईल नाही आहे, ज्यांचा आधारशी लिंक नाही आहे, पात्र यादीमध्ये नाही आहे, ज्यांच्याकडे सर्टिफिकेट नाही आहे, त्या बहिणींनी काय करावं, बरोबर, याबद्दल आदितीताई तुम्ही नक्की बोला हो, कारण तुम्ही स्वतः महिला आणि बालविकास मंत्रालयाच्या प्रमुख आहे आणि जर तुम्ही नाही बोललात ना, माझ्या लाडक्या बहिणींच्या मनामध्ये भयंकर असंतोष निर्माण होईल तुमच्याबद्दल आणि तुमच्या सरकारबद्दल, बरोबर. तर बघा शेवटचा दिवस आहे, अपडेट कधी येईल तर सरकारला नम्र विनंती आहे, तुम्ही माझ्या लाडक्या बहिणींना पैसे वाढून देतो वाढून देतो अशा काही सांगाल तर ते वाढून नको, पण फक्त माझ्या लाडक्या बहिणींना सरसकट तुम्ही पैसे द्या, त्यांना लाभ द्या, कारण की त्या गोर गरिबीन बहिणी आहे आणि पंधराशे रुपये त्यांचाच पैसा तुम्हाला त्यांच्या खिशामध्ये द्यायचा आहे, त्यांच्याच अकाउंटला पाठवायचा आहे. त्यांचा पैसा जेव्हा तुम्ही तुमच्या अकाउंटमध्ये घेता तेव्हा काय वाटतं आणि काय नाही वाटतं, तुम्ही जे जे काही आपल्या देशा महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये चालू आहे त्याच्यावरून तुम्ही सुद्धा आता जर सुधारले नाहीत, हे सरकार सुधारलं नाही तर लाडक्या बहिणी पुढल्या वेळेस तुम्हाला सगळ्यांना बघून घेतील, बरोबर. तर लाडक्या बहिणींनो महाराष्ट्रातील तमाम जनतेपर्यंत व्हिडिओला पोहोचवा, त्याच्या माध्यमातून ज्या तुमच्याही काही कमेंट्स असतील, प्रतिक्रिया असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण की तुम्ही जर बोलला नाहीत तर लाडक्या बहिणींनो हे सरकार असंच करेल. अजून करोडो बहिणींचं ई केवायसी बाकी आहे, शेवटचा दिवस आलेला आहे, तर सरकारने लवकर करावं हीच मागणी आहे. आणि तुम्हाला सुद्धा लाडक्या बहिणींनो की आता सपोर्ट करणं गरजेचं आहे. आता इथे थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.